नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राहुल गांधी यांनी अमेरिका या ठिकाणी राखीव जागांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य आणि त्याचा भारतामध्ये होत असलेला विरोध याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. राहुल गांधी यांनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जातीय जनगणना करावी, राखीव जागा ठेवाव्यात, राखीव जागाबद्दल स्पष्ट भूमिका घ्यावी आदी बाबत रान उठवून आपल्या बाजूला कौल मिळवून घेतला. भारतीय जनता पार्टी हिला पूर्ण बहुमत मिळालं नाही आणि आपण घटनेच्या बाजूचे आहोत आणि भारतीय जनता पार्टी ही घटना बदलायला निघालेली आहे असा नॅरेटिव्ह सेट झाला आणि त्यामुळं दलित आणि मुस्लिम यांनी मोठ्या संख्येनं इंडिया आघाडीला मतदान केलं. आणि आता राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते आहेत आणि इंडिया आघाडी ही विरोधी पार्टावर बसलेली आहे आणि 240चा भक्कम असे खासदार त्यांच्या बाजूला आहे. तर भारतीय जनता पार्टी ही टेकू नये मग आज NDAच्या नावाने सत्तेवर बसलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीला साधारण 25 ते 30 खासदार कमी पडले आणि एक हंग पार्लमेंट अस्तित्वात आली. त्यामुळं केंद्र सरकारला निर्णय घेताना आता बराच काही त्रास होत आहे. आणि OBCचा जे राखीव जागा आहे या संदर्भात केंद्र सरकारने घेतलेली पोटचेपीची भूमिका आणि विरोधी पक्ष देखील ते सांगतायत की आम्ही OBCला राखीव जागा ठेवू, पण तसंही OBCच्या जागा आता गेल्या 1 ते 2 एक वर्षापासून OBCच्या जागांना देखील स्थगिती आहे, त्या पण OBCचं आरक्षण नष्ट झालेलं आहे. आणि आता जर सुप्रीम कोर्टानं SC STमध्ये पण क्रिमी लेअरचा उल्लेख करा असं म्हटलं आणि त्यामुळं ती देखील SC समाजाचे, दलित समाजाचे, मागासवर्गीय लोक विरोध करतायत आणि त्या संदर्भात राखीव जागा समर्थक आणि विरोधक यांच्यामध्ये आता मतभेद झालेले आहेत. काँग्रेस ही राखीव जागाच्या समर्थकात आहे असं दाखवण्यात आलेलं होतं, पण राहुल गांधी यांनी भारताची प्रगती झाल्यानंतर राखीव जागा संपवण्यात येतील असं काही मुलाखत, इंग्रजी मुलाखतीमध्ये सांगितलं आणि त्यामुळे काँग्रेस देखील राखीव जागाच्या विरोधात आहे काय असा मागासवर्गीयामध्ये आता प्रचार चालू झालेला आहे. भारतीय जनता पार्टी ही तर आहेच आहे, परंतु काँग्रेस देखील त्याच पद्धतीने वागते असा एकूण मागासवर्गीयामध्ये संदेश दिलेला आहे. आणि याचाच धागा पकडून वंचित आघाडीनं महाराष्ट्रभर राहुल गांधी यांच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. राहुल गांधी यांनी मतं मिळवण्यासाठीच मागासवर्गीयांचा बाजू घेतली, पण एकदा सत्तेवर आल्यानंतर काँग्रेस देखील राखीव जागांच्या बाजूला वळत नाही. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.